जय महाराष्ट्र माझ्या लाडक्या बहिणीनो, लाडक्या बहिणीनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. सरकारी GR आलेला आहे. काय आहे हे GR, तर पुढीलप्रमाणे आपण जाणूनच घेणार आहोत. पिठाची गिरणी, शिलाई मशीन, तार कुंपण 100% अनुदानावर हे संपूर्ण मशीन तुम्हाला मिळणार आहे. कोणकोणत्या मशीन आहे तर मित्रांनो, पिठाची गिरणी आहे, शिलाई मशीन आहे, मिरची कांडप मशीन आहे, PVC pipe आहे, ताडपत्री आहे. महिलांना यामध्ये 100% अनुदान देण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक पंचायत समितीमध्ये जाऊन हा फॉर्म भरायचा आहे. आपण बघू शकता, समाज कल्याण विभागामार्फत इथे GR देखील जारी झालेला आहे. पंचायत समिती जळगाव शेष अंतर्गत समाज कल्याण विभागामार्फत 2025-26 वार्षिक करता राबविण्यात येत असलेल्या विविध कल्याणकारी योजना बाबत हा GR काढण्यात आलेला आहे. उपरोक्त नमुनानुसार आपणास कळवण्यात येतं की पंचायत समिती जळगाव अंतर्गत समाज कल्याण विभागामार्फत तालुक्यातील ग्रामीण भागात मागासवर्गीय व दिव्यांग यांच्याकरिता विविध प्रकारचे कल्याणकारी वैद्यकीय लाभाच्या योजना राबवण्यात जातील. तरी उपरोक्त समन्वय सन 2025-26 या वार्षिककरिता ग्रामीण भागात मागासवर्गीय यांच्याकरिता मागासवर्गीय जी महिला असेल त्याला SC ST जर असेल तर त्यांना शिलाई मशीन 100% अनुदानावर मिळणार आहे. तसेच मागासवर्गीय महिलांना व SC ST महिलांना पिठाची गिरणी पुरवली जाणार आहे, तीही 100% अनुदानावर. तिसरं, मागासवर्गीय अल्पभूधारक SC ST यांना ताडपत्री देखील मिळणार आहे, तेही 100% अनुदानावर. मागासवर्गीय शेतकरी यांना व SC ST यांना PVC pipe पुरवण्यात येणार आहे व दिव्यांग बांधव जेही असतील यांना कांडप मशीन पुरवण्यात येणार आहे. कांडप मशीन म्हणजे कांडप मिरची वाटप मशीन असते. या प्रकारे योजना राबवली जाणार असून सदर योजनेची माहिती ग्रामस्थ गावात दवंडी देऊन ग्रामसभेत कळवून दुबार लाभार्थी नसलेल्या गरजूंना ग्रामसभेतून मंजुरी देऊन त्यांना परिपूर्ण कागदपत्र सहित अर्ज या कार्यालयात लवकरात लवकर सादर करण्याबाबत कळवावे. तरी मुदतीत अर्ज प्राप्त न झाल्यास गाव योजनापासून वंचित राहिल्यास हे कार्यालय जबाबदार राहणार नाही. सोबत अर्जाचे नमुने आहे. तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा हे पुढीलप्रमाणे मी तुमच्यासह व्हिडिओ घेऊन येणार आहे. कसा पद्धतीचा तो फॉर्म आहे आणि त्याला भरायचं कसं, तर मित्रांनो ऑफलाईन पद्धतीने हा फॉर्म जमा करायचा असतो. म्हणून ऑफलाईन पद्धतीने कसा फॉर्म भरायचा आहे संपूर्ण माहिती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओ सांगणार आहे. व लवकरात लवकर तुम्ही या योजनेचा लाभ घ्या व तुम्हाला देखील शिलाई मशीन मिळू शकते, कांडप मशीन मिळू शकते, चक्की मिळू शकते, मित्रांनो ताडपत्री मिळू शकते, PVC pipe मिळू शकते. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या भावाच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका व पुढचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.